मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटील अनेक दिवसापासून आंदोलन करत होते.
स्टेजची क्षमता एवढी नाहीये. जे छोटे मुलं जे आले पटकन फोटो काढून पटकन खाली जायचे.
मात्र 24 तारीख जी सरकारला दिली होती, मात्र ते 24 तारीख उद्या संपते आणि त्या अगोदर बीडमध्ये मनोज जरांगे पाटलांची निर्णायक इशारा सभा होणार होती आणि या सभेचं संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं.
चप्पल बूट छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्या समोरचा काढायचा आहे.
मात्र आज मनोज जरांगे पाटलांनी या सभेमधून संपूर्ण राज्याला एक इशारा देण्यात आलेला आहे की 20 जानेवारी रोजी मनोज जरांगे पाटील आझाद मैदानावरती आंदोलन करणार आहेत.
सर्व समाज घटकातील युवकांना विनंती आहे, बॉटल्स उचलण्यामध्ये मदत करायची, तसंच जायचं नाहीये घरी.
सभेच्या ठिकाणी जे भाषण ऐकलं आहे, आपल्यासोबत काही मराठा समाज बांधव आहेत, नेमकं काय ऐकलेलं आहे, एकंदरीत काय सांगाल, मनोज जरांगे पाटलांनी काय इशारा दिलेला आहे?
मनोज जरांगे पाटील साहेबांनी जो इशारा दिलेला आहे, 20 तारखेपर्यंत आम्हाला मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण द्या, कुणबीचं आरक्षण द्या.
डी मध्ये जे आहे, डी मध्ये जे आहेत बॉटल्स त्या तरी उचला किमान. डी मध्ये जे उभा आहेत ते जे मीडिया समोर उभा आहे डी मध्ये, त्यांनी तरी बॉटल उचला किमान.
ते आरक्षण नाही दिलं तर स्वतः मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील साहेब स्वतः उपोषणाला बसणार आहेत. त्याच्यात सरकारला विनंती आहे की तुम्ही 20 तारखेच्या आत सर्व आमच्या मराठा बांधवाला ओबीसी मधून आरक्षण द्यावं.
सर्वांनी बॉटल उचलायचा अर्धा तास द्यायचा प्रत्येकाने, अर्धा तास.
काय आज मनोज जरांगे पाटलाच्या सभेमधून तुम्ही काय ऐकले नेमके आज?
जो पाटलाच्या माध्यमातून जो इशारा आजच्या निर्णायक सभेतून देण्यात आलेला आहे 20 तारखेचा, तर 20 तारखेच्या आत जर निर्णय नाही झाला तर पाटलांनी सांगितलं आहे की आपण संविधानिक मार्गाने आमरण उपोषण आझाद मैदानावर करणार आहोत आणि त्यासाठी पाठिंबा देण्यासाठी अखंड महाराष्ट्रातला मराठा समाज तिथे जमणार आहे.
जे स्टेजवर उभा आहेत कृपया त्यांनी फोटो काढल्यानंतर खाली जायचे. वेळोवेळी विनंती आपल्याला केली जाते.
तर आज संविधानिक मार्गाने जर आमरण उपोषण करण्यासाठी जरी प्रशासनाने शासनाने रोखलं तरी अखंड महाराष्ट्रातला मराठा समाज त्याला कुठेही जुमानणार नाही आणि एकजुटीने पाटलाच्या पाठीमागे 20 तारखेला मुंबईत एकजुटीने हजर होईल.
फोटो काढल्यानंतर स्टेजचे जे युवक आहेत उभं त्यांनी खाली जायचे. लहान मुलं सर्वांनी खाली जायचे. अर्धा तास प्रत्येकाने द्यायचा आहे. बॉटल्स घाण जी ग्राउंडवर पडलेली आहे ती उचलायची सर्वांनी, प्रत्येकाने अर्धा तास द्यायचा आहे.
सरकार दिलेला शब्द पाळेल सर, मनोज जरांगे पाटलांनी 20 तारखेपर्यंत अल्टिमेटम दिलेला आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाणार आहेत का?
चला, ज्यांनी ज्यांनी फोटो काढले कृपया त्यांनी खाली जायचे.
सरकारने मराठा समाजाचा अंत पाहू नये, कारण की मराठा समाजाने शांततेचे आंदोलन केले, त्यानंतर सभेचं नियोजन केलं, या माध्यमातून सरकारला आव्हान केलं समाजाने शांततेच्या मार्गानं.
ज्यांनी ज्यांनी फोटो काढले त्यांनी प्रत्येकाने खाली जायचे.
तर शांततेचा मार्ग जर सरकारला कळत नसेल तर जसे पाटील म्हणलेत, आमचं मुंबईचं आंदोलन सुद्धा शांततेत राहील, फक्त आमची स्वच्छतेची व्यवस्था करा. आमचे ट्रॅक्टर जाणार कसे जाणार, आमच्या भाकरीचे धान्याचे याचे जाणार.
अत्यंत शांतपणे आपली सभा पार पडलेली आहे.
आणि आमचा मराठा समाज हा आज या ठिकाणी तुम्ही पाहितलं बीडमध्ये 15 ते 20 लाख मराठा समाज या ठिकाणी एकत्र झाला आणि इशारा सभेचा निरोप ऐकायला या ठिकाणी समाज बांधव आले.
फक्त मराठाचे सेवक आहेत, युवक आहेत, समाजमधले जे घटक आहेत त्या सर्वांना विनंती आहे, आपल्या आसपास ज्या बॉटल्स पडल्या त्या एका जागेवर जमा कराव्यात.
त्या माध्यमातून समाजाने सरकारला इशारा दिला आणि मनोज जरांगे पाटलाचा जो इशारा असेल तो सरकारला पेलणार नाही या ठिकाणी असं मला वाटतं.
स्वयंसेवक
काय भाषणातून काय ऐकलं नेमके आज मनोज जरांगे पाटलांच्या?
त्यांनी कुणीही स्टेजचं ग्राउंड सोडायचं नाहीये.
कारण 20 तारखेला 20 जानेवारीला मोर्चा निघणार आहे आंतरवाली सराटीमधून.
स्वयंसेवक जे टी शर्ट घातलेले स्वयंसेवक आहेत
जय शिवराय, जय भीम. मी या ठिकाणी माझी ही जरांगे पाटलाची ही जन्मभूमी आहे आणि महाराष्ट्र हा त्यांची कर्मभूमी आहे.
त्यांनी कुणीही टी शर्ट ग्राउंड सोडायचं नाहीये.
जरांगे पाटलाने हा इशारा दिलेला आहे. आम्ही दिल्लीच्या तख्तावर जसं मोगल छत्रपती शिवाजी महाराज धडकले होते, तसेच आमचे जरांगे पाटील हे आमच्या बीड जिल्ह्याचे नव्हे तर महाराष्ट्राचे एक नेते आहेत, ते एक छावा आहे आणि तो आम्ही त्याच्या पाठोपाठ गनिमी काव्याने आम्हाला जरी सरकारने अडवलं तर येन तेन मार्गाने आम्हीच नाही तर आमचे जे वंचित बहुजन मार्ग आहेत, जे आमच्या आई माई बहिणी आहेत, हे सगळे आम्ही गनिमी काव्याने आम्ही जरांगे पाटील म्हणतील तिथं आम्ही धडकणार.
लहान मुलं स्टेजवरती चला, आता निघले असतील फोटो तर कृपया चला, विनंती आपल्याला, चला खाली चला स्टेज समोरचे
मनोज जरांगे पाटलांच्या सभेतून तुम्ही काय ऐकलं नेमकी? 20 जानेवारीला मोर्चा निघणार आहे, कारण रॅली निघणार आहे आंतरवाली सराटीमधून.
बाथरूमची सोय जिथे आहे तिथंच करावे.
मनोजदादा जरांगे साहेबांनी असं सांगितलेलं आहे की आपण सर्वांना 20 तारखेला जानेवारीला जायचं आहे, परंतु जायचं आहे कसं, तर आपल्याला पायी जायचं आहे.
सुमित निलेश.
आपण अगोदर इथून आंतरवली सराटीमधून निघणार आहेत. त्याच्यानंतर तिथं फक्त एवढंच म्हणणं आहे आमचं की आता आम्ही आरक्षण मागणं हे सोडून द्यायच्या मार्गावर आहेत. आम्ही ज्यासाठी तिथे येतो, फक्त तुम्ही तिथं आल्याच्या नंतर आमची राहण्याची सोय करा किंवा शौचालयाची सोय करा, एवढंच सरकारला सांगावं असं वाटतं आता. कारण की आता सरकारने खूप मोठा अंत पाहिला आहे मराठा समाजाचा, की प्रत्येक गोष्टीला समाज मनोज जरांगे दादा सांगतात पण त्यांचं ऐकत नाहीत.
काय सांगाल एकंदरीत आज भगवा गमजा आहे गळ्यामध्ये, टोपी आहे डोक्यावरती, मनोज जरांगे पाटलाचं भाषण ऐकलंय, कुठून आलात आणि काय इशारा असणार आहे सरकारला?
आपल्या चॅनल, मी बीड जिल्ह्यातूनच आलेलो आहे.
सर्व स्वयंसेवक मराठा सेवक यांना विनंती आहे की आपल्या आसपास पडलेल्या बॉटल उचलायच्या आहेत.
आज आपल्या चॅनलच्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की मराठा समाजाचा अंत सरकारनं आता पाहू नये. जी वेळ मनोज जरांगे पाटलांनी दिली 20 तारखेपर्यंत, त्या येत्या वेळेमध्ये सरकारनं जे काही ते निर्णय घेऊन टाका आरक्षणाचा, याच्यानंतर जे काही गोष्टी घडतील त्याला सर्वस्वी सरकार जबाबदार राहील, हे आम्ही पूर्ण महाराष्ट्राच्या मराठा समाजाच्या वतीनं बी जाहीर करतो.
किमान अर्धा तास तरी आपण प्रत्येकाने द्यायचा आहे. किमान अर्धा तास तरी आपण प्रत्येकाने द्यायचा आहे. बॉटल्स कचरा जी घाण पडलेली आहे ग्राउंडवर, ती ग्राउंडवरची घाण प्रत्येकाने अर्धा तास द्यायची आहे.
असं.
काय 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 भाषणातून काय ऐकलं नेमकी, एखादा मुद्दा सांगा आम्हाला.
स्वयंसेवक सगळे.
तारीख पे तारीख भरपूर झाल्या. आता आजपर्यंत मराठा शांततेत होता, शांततेच्या मार्गाने आंदोलन करत होता. मराठ्याला जसं शांततेत राहता येतं तसं तलवारी पण चालता येतात. आज इथून मागं दिल्लीच्या तख्ताला धडक देणारे मराठे आहेत, अटकपासून कटकपर्यंत झेंडे लावणारे मराठे आहेत. आजपर्यंत शांततेच्या मार्गानं सगळेजण आंदोलन करत होते. इथून पुढची जी ही असेल वाटचाल असेल, जरांगे पाटील म्हणतील तसं असेल. 20 तारखेनंतर सरकारनं 20 तारखेच्या आत ठोस निर्णय घ्यावा, मराठ्यांना सरसगट कुणबी मधून आरक्षण देण्यात यावं.
सर्व मराठा समाजाच्या समाजसेवकांना विनंती आहे, तसे सर्व
ते जर नाही केलं तर होणाऱ्या परिणामाला सरकारला तोंड द्यावं लागेल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी सरकार, मुख्यमंत्री, गृहमंत्र्याची असेल.
जे समाज बांधव आहेत स्टेजच्या डाव्या साईडला खिचडी उपलब्ध आहे, खिचडी शिल्लक आहे.
ह्याला मराठे जबाबदार राहणार नाहीत, कारण की मराठे आजपर्यंत शांततेत होते, शांततेच्या मार्गाने आंदोलन केलेलं आहे.
खिचडी खाल्ल्याशिवाय कुणी जाऊ नये.
इथून पुढची जबाबदारी सरकारची आहे. सरकारनं लवकरात लवकर निर्णय घेऊन सरसगट कुणबी आरक्षण द्यावं.
तिथे पाण्याची सुद्धा सोय आहे. कृपया सर्वांनी स्टॉलवर भेट देणे.
70 वर्ष झालं मराठा समाजाचं पोराचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. आजपर्यंत लेकरं भिकायला लागली मराठ्याचे. आज एक गरीबा घरचं लेकरू आलेलं आहे, ते सगळ्यासाठी झटतंय करतंय. एवढे लोक काय एक रुपया पब्लिक पैसे न घेता आलेली आहे इथं. कुणाला रुपया द्यायची गरज नाही. नेत्याच्या सभेला लाखो करोडो रुपये खर्च होतात तरी एवढी पब्लिक जमत नाही. पण इथं सगळ्यावर अन्याय झालेला आहे. स्वतःच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सगळे इथं आलेले आहेत. कुणी काही स्वतःच्या स्वार्थासाठी नाही तर लेकरांच्या भविष्यासाठी इथं आलेले आहेत. तर सरकारनं पहिल्यांदा अगोदर ह्याची जबाबदारी स्वीकारून लवकरात लवकर कुणबी प्रमाणपत्र वाटप करावे आणि पुढलं होणारं नुकसान टाळावं. कारण की मराठे शांत आहेत तवर शांत आहेत, पुन्हा एकदा जर हे झाले तर मग डायरेक्ट तलवारी निघतील.
सरकारच्या इशाऱ्याला काही तास शिल्लक राहिलेला आहे, काय तुमचा इशारा असणार आणि काय सभेतून ऐकलं तुम्ही?
सरकारला 20 तारखेपर्यंत अल्टिमेटम दिलेला आहे. ते 20 तारखेपर्यंत जर सरकारने आरक्षण नाही दिलं तर ते पुढं त्यांना खूप जड जाईल. एक तर खूप जड जाईल त्यांना. जरांगे पाटील जसं म्हणते त्यांचा सुपडा साफ होईल. सरळ सांगतो, सरळ मताने त्यांनी 20 तारखेपर्यंत आरक्षण द्यावं, नाही तर त्यांना खूप जड जाईल हे.
आज इथं एवढी मोठी पब्लिक आलेली आहे, लोक सगळे जमलेले आहेत, त्यांना एवढं सुद्धा दिसत नाही. 200 पेक्षा जास्त लोकांनी आत्महत्या केलेली आहे. हे आत्महत्येचा तळतळाट त्यांना घ्यायचा आहे का सरकारला? लवकरात लवकर त्यांनी पटकीने आरक्षण द्यावं 20 तारखेच्या आत, नाही तर 20 तारखेला ट्रॅक्टर काय सगळं काय तिथं जाऊन आम्ही तिथं आंदोलन करू. आंदोलन पुन्हा वापस आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय येणार नाहीत.
काय सांगाल, अल्टिमेटमला काही तास शिल्लक राहिले, कारण उद्या अल्टिमेटम संपतोय, उद्याची 24 तारीख शेवट आहे, नंतर 20 जानेवारीला जे आहे ते मराठे मुंबईला धडकणार आहेत आझाद मैदानावरती. कशी मागणी आहे आणि मनोज जरांगे पाटलाच्या भाषणातून तुम्ही काय ऐकलं?
आजचं जे आपण मनोज जरांगे पाटील यांचं जे भाषण ऐकलं त्याला भाषण असं म्हणता येणार नाही, कारण मनोज जरांगे पाटील हे जे आज बोललेले आहेत त्यांनी आमचा पाठीमागचा 4 महिन्यांचा जो प्रवास आहे, जो शांततेच्या मार्गाने चालू आहे, विविध ठिकाणी सभा झालेल्या आहेत, त्यांच्या विविध ठिकाणी आंदोलन झालेले आहेत, ते अत्यंत शांततापूर्ण मार्गाने झालेले आहे. हा जो आजपर्यंतचा प्रवास आहे तो आम्ही मांडलेला आहे. आज 40 मिनिटांमध्ये जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला शांततेच्या मार्गाने आंदोलन कसं करायचं हे देखील समजावून सांगितलेलं आहे. आणि काही कारणामुळं तारीख जी आहे ती आम्ही 20 जानेवारी ही निश्चित केलेली आहे. सर्व मराठा समाज बांधवांच्या वतीनं मनोज जरांगे पाटील यांना 20 जानेवारीची तारीख सर्व समाजाने ठरवलेली आहे. आणि 20 तारखेला मनोज जरांगे पाटील हे आझाद मैदान मुंबई येथे आमरण उपोषण सुरू करणार आहेत. आणि त्या ठिकाणी इव्हन बीड जिल्ह्यामधूनच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामधून सर्व मराठा बांधव आम्ही त्यांना मिळेल त्या वाहनानं, वाहन नाही मिळालं तर बसनं जाऊ, ट्रेननं जाऊ, चालत जाऊ, सायकलनं जाऊ, कसंही जाऊ, पण मनोज जरांगे पाटील यांना आम्ही निश्चितपणे खंबीरपणानं पाठिंबा देऊ. जय जिजाऊ, जय शिवराय.
कुठून आलास, नेमकी काय सांगशील? आज भगवा गमजा आहे, गळ्यामध्ये टोपी आहे, भाषण काय ऐकलं, आरक्षणाची काय गरज आहे? कारण अनेक दिवसाचा लढा आहे, 20 जानेवारीला मनोज जरांगे पाटील आंदोलन करणार आहे.
या आंदोलनाचा लढा जे आहे, मी आलेलो आहे बीडीतूनच आहे, केजमधून तांबवा गाव आहे माझं. हे लढा आहे ते प्रत्येक लेकराच्या भविष्याचा लढा आहे. जरांगे साहेबांनी सांगितलं असं की त्यांनी मला वाटतं की 24 तासाच्या आत ही आरक्षण सरसकट जाहीर करावे, नाहीतर मग मुंबईला जाण्याची दिशा तर त्यांनी सर्व सांगितलेली आहे.
एकंदरीत बघू शकतोय आपण की आज मनोज जरांगे पाटलांची जी निर्णायक सभा आहे ती बीडमध्ये पार पडलेली आहे. 20 जानेवारीला मराठा समाजाचं जे आंदोलन आहे आझाद मैदान येथे होणार आहे आणि त्याच अनुषंगाने आज निर्णायक सभा या ठिकाणी पार पडलेली आहे. Mumbai Tak Yogesh Kashi, Beed.